नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत Balavli गावामध्ये. शेतामध्ये आलेलो आहोत. भाताची शेती आहे, कापणी झालेली आहे. तर आज आहे झोडणी. तर आम्ही शेतकऱ्यांना जेवण घेऊन आलेलो आहोत. जे शेतावर काम करत आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही जेवण घेऊन आलेलो आहोत. तर मग चला पुढे जाऊया.
आम्ही काय उपाशी नाही राहत.
बात तो सही है. <laughs>
शेतावर आता मंडळी वाट बघत आहेत जेवणाची. आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आम्ही आता आलो शेतात. आता आपण पटकन जेवतोय की काम करू आपण. आता जेवायची सुरुवात करतात तिकडे बघा. आणि इकडे होते बघा, इकडे जेवायला काय काय बघा.
शेतावर आल्यावर लगेच जेवणाची तयारी केलेली आहे सुरू. भात आणलेला आहे. ही कसली भाजी? मुगाची भाजी आहे. मुगाची भाजी आणि वरण आणि इकडे पापड, लोणचं.
भात आहे, मुगाची भाजी, वरण आहे आणि तिकडे लोणचा. जेवतो नंतर मिळतो तुम्हाला.
मैं अपने पापा से सीख के आया सर.
अजून तोच नाही संपला. भाजी देऊ मग?
आमचं जेवण झालंय. आता सगळे सगळे लोक आराम करतात.
तोपर्यंत आपण शेतामध्ये फिरूया आणि इथे काय काय आहे ते बघूया.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता आपण इथून पुढे जाऊया. पुढे काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. इथे एक छोटासा पूल लागतो आणि इथे आहे ओढा.
बघा, हे बघा पाणी. इकडे थोडे बायका पाणी पण धुतात. आम्ही आता देवी मंदिरात चाललोय. चला. चिकन कोंबडे, चिकन कोंबडे, इकडे कोंबडे आहे. चिकन कोंबडे, चिकन कोंबडे. ए मला भेट वाटतं ना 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 ना.
गाईस, वाचलो मी.
क्या गुंडा बनेगा रे तू?
तर आम्ही पोहोचलेलो आहोत देवाजवळ आणि श्रेय सुद्धा बघा vlog करत आहे. आणि हे पहा, एक छोटंसं मंदिर देवीचं आणि या देवीचं नाव आहे बलदा देवी.
इकडे जास्त वानर आहेत असे गावाई बोलतात तिकडे. मला पण काहीच भीती वाटते वानर माकडांची आणि वानरची. आता काय करायचं, मी एकटाच आलेले इकडे.
नहीं, झूठ बोल रहा है.
आता आम्ही मामाला जेवण घेऊन चाललो. आता तो आलेला नव्हता शेतात, तो खूप आळशी आहे. हा आहे माझा मामा, हा मोबाईल घेऊन बसला आहे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
सगळ्यांसाठी आता मी थंडा आणलेला आहे. श्रेय पहिले आलेला नंबर लावायला. अरे अरे अरे, हळू, थंडासाठी दिवाना झालाय.
पाणी.
आणि अरे.
सही पकडे हैं.
आणि आज मम्माचा बर्थडे पण आहे. बर्थडे.
बड्डे बाय ती, बड्डे बाय, बड्डे. इकडे श्रेयचे खेळ चालले ते बघा. आला.
लागल हो, लागल.
लोलू नकोस, कपडे खराब होते. फायनली शेतावरचं काम उरकलेलं आहे आणि आता काळोखसुद्धा पडलेला आहे. आम्ही निघतो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता भेटू पुढल्या vlogमध्ये. बाय.